ਕਲੀਮ ਕੁੱਤਾ ਕਲੀਮ ਕੁੱਤਾ ਕਲੀਮ ਕੁੱਤਾ ਹਾਏ ਹਾਏ ਕੰਦਰ ਸ਼ੇਖ ਕੰਦਰ ਉਹ ਹੱਥ ਆਈਏ ਰੋਗਲੇ ਸੇ ਨਿਕਰੇ ਇਖੜੀ ਇਖੜੀ ਕਰਿਆ ਦੇਖੇ ਰੋਗਲੇ ਇਖੜਿਆ ਨਾ ਇਹ ਨਾ ਅਗਾ ਸਗੇ ਕਵਰ ਕਰੇਗਾ ਆਤਾ ਅਰੇ ਉਪਰ ਟਾਤਾ ਨਰਿੰਦਰ ਟਾਤਾ ਕਲੀਮ ਕੁੱਤਾ موٹا تا نيب نيتا کليم کتا سليم کليم کتو هاي هاي کليم کتو هاي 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 کليم کتو هاي هاي اوه ڪرين چڪا ٿيا ته ڪرين چڪا चेतन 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 हे देना मला ते येता तुम्ही ये ना पुढं हे या महेश ये आपल्या सलीम कुत्त्याचा एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली मर्डर झालेला आहे अशा प्रकारचं भाष्य गोरंटिया कैलास गोरंटियार के यांनी केलेलं आहे यामध्ये कितपत सत्य मर्डर झालेलं आहे ते सलीम कुत्ता अजून जिवंत आहे आहे भूत आपल्या सर्वांना माहिती आहे जागतिक दहशतवादी म्हणून दाऊद इब्राहिमला घोषित करण्यात आलंय आपल्या भारताचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊदी इब्राहिम आणि याचा राईट हँड सलीम कुत्ता ज्याने एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईमध्ये सिरियल ब्लास्ट केले दोनशे सत्तावन्न पेक्षा जास्त निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले सातशे पेक्षा जास्ती लोक जखमी झाले अशा बॉम्बस्फोटमधला प्रमुख प्रमुख आरोपी सलीम कुत्ता ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे ती जन्मठेपेची शिक्षा आजही सलीम कुत्ता भोगतो आहे आणि अशा सलीम कुत्ताच्या साठी नाशिक उभाटा शिवसेनेचं प्रमुख सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली त्या पार्टीमध्ये आपण क्लिप म्हणतं बघितलं असेल डॉन गाण्याच्या वर सलीम कुत्ता सह सुधाकर बडगुजर त्या ठिकाणी डान्स करतो आहे त्या पार्टी पार्टीमध्ये इतरही क्रिमिनल्स त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे मला वाटतं की ये देश देशा चा हे देशद्रोही देशाच्या विरोधात हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे गोरंट्यालकडे माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी बदनाम करण्यासाठी मूळ विषय आहे दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता ज्याने बॉम्बस्फोट घडवले ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे तो सलीम कुत्ता आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे आणि त्याच्यासोबत उबाठा गटाचा आजही नाशिकचा महानगर प्रमुख त्याच्या स्वतःच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी देतो आहे आणि यारो मुझे मै हू डॉन या गाण्यावर तो थिरकतो आहे मला वाटतं की याच्यापेक्षा देशाच्या विरोधातलं कोणतं कृत्य असू शकत आहे आणि हा सुधाकर बडगुजर छोटा मासा आहे सुधाकर बडगुजरच्या विषयी नासिककरांच्या एकाही नागरिकाला जर तुम्ही कोणत्याही नागरिकाला जर विचारलं तर सदाकर बडगुजर हा कोणाचा लाडका आहे कोणाचा प्रेमी आहे मुंबईमधला याचा गॉडफादर कोण आहे तरी ही सगळी साखळी महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येईल मला वाटतं की हे देश विघातक कृत्य आहे याच्याशी कुठल्याही गोष्टीचं कंपेरिझन होऊ शकत नाही आणि म्हणून ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या मूळ विषयांवर आपण मला वाटतं की बोललं गेलं पाहिजे सुधाकर बडगुजरने सुद्धा जी मुलाखत दिली त्याच्यात त्याने मान्य अमान्य केलं नाही की बाबा आ, मी सलीम कुत्ताला भेटलेलो नाही असं तो बोलला बोलत नाही तो बोलता की होऊ शकतं कुठल्या एखाद्या कार्यक्रमात माझी भेट झाली असेल हे मान्य करतो सुधाकर बडगुजार मला वाटतं की मला वाटतं की हा देशाच्या ज्याला जागतिक पातळीवर दहशतवादी घोषित केले गेले दाऊद इब्राहिम त्याचा राईट हँड सलीम कुत्ता आणि अशा बाबतीमध्ये जर कोण खालच्या पातळीवरचं राजकारण करत असेल तर त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते काल सभागृहामध्ये या संदर्भातली मागणी करण्यात आलेली आहे परवाच्या आणि त्या ठिकाणी त्या संदर्भातली चौकशी आता सुरू झालेली आहे आणि इतरही

आताच्या घडीला पण मध्ये जो आहे तो कोण आहे जो, जो डान्स करतोय तो कोण आहे आणि त्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप शिक्षा ठोठावलेली आहे गोरंटालकडे जास्तीची माहिती असेल त्यांनी द्यावी चौकशी आधी